आणखी एक महत्त्वाची बातमी, आष्टीमध्ये भाजपच्या मंडळ अध्यक्षांची निवड लांबणीवर पडणार आहे. मंडळ अध्यक्ष निवडीला मुंडे धस वादाची किनार आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. बीड जिल्ह्यामध्ये भाजपच्या तालुकाध्यक्ष आणि मंडळ अध्यक्षांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. नव्यानं निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार स्वतः पंकजा मुंडे यांनी केला, परंतु आष्टी मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी मात्र अद्याप झालेल्याच नाहीयेत. गेल्या काही दिवसामध्ये भाजपा नेत्या पंकजा मुंडे आणि आष्टीचे आमदार सुरेश धस यांच्यामध्ये सुप्त संघर्ष पाहायला मिळतोय. या संघर्षामुळे या निवडी देखील लांबल्याची चर्चा सुरू झाली आहे. आजवर बीड जिल्ह्यातील भाजपामध्ये पंकजा मुंडे यांचा शब्द अंतिम असायचा, परंतु प्रथमच आमदार सुरेश धस यांनी थेट त्यांच्या विरोधात भूमिका घेतल्यानं आता पदाधिकाऱ्यांच्या निवडी देखील रखडलेल्या आहेत.
भारतीय जनता पार्टीने जी एक योजना राखली होती की शंभर बूथचं एक मंडळ असावं. भारतीय जनता पार्टीच्या बीड जिल्ह्यामध्ये पूर्वी तेरा मंडळ होती आणि त्याची आज चोवीस मंडळ झालेली आहेत. चोवीस मंडळापैकी वीस मंडळं घोषित झालेली आहेत, तिथली निवड प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आष्टी मतदारसंघामध्ये काही तांत्रिक अडचणीच्या थोड्याशा असल्यामुळे ती मागे राहिली होती, परंतु दोन तीन दिवसामध्ये प्रदेशाध्यक्ष साहेब आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे आणि बीड जिल्ह्याची कोर कमिटी यावर निर्णय घेईल आणि दोन दिवसामध्ये उर्वरित राहिलेली चार मंडळही घोषित होतील.